का हिची रनिंग चालू झाली. हे बसलं इथं गपचूप. टप्पू हुशार आहे ना, शांत बसतोय ना. ती बघ पळापळी करू लागली आता, तिला दिवस निघाला. हां, धर तिला. सुबड्या, ए सुबी, सुबू, बघा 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 बघा, बघितलं का? अशी पळते ना अंग फुगवून. हे रात्रीचे खेळ चालतात हिचे, मला बी झोपू देत नाही. का पळते? झाली का रनिंग चालू? बघितलं? बघा आता उगं बघत राहायचं हिचं. रोजचा कार्यक्रम आहे हा रात्रीचा. दिवसभर झोप काढतात आणि रात्रीचं मग असं. हे तरी बसले गपचूप, तर हे नाही. <laughs> धर रे तिला, धर, उठ जरा, उठ उठ, पकड तिला, पकड. निघ बाय. बघितलं बघितलं का? आहे का हिचं कसं करावं हिला? थकली का आता? झाली का तुझी रनिंग? हा, मला धडक देऊन पळते तरी तिचं बस नाही झालं. हाय अजून. टप्पू, टप्पू शांत आहे बाबा. पकड तिला, पकड. ए रंबा, कुठं पळापळी करलेली? हां, लागल की तोंडा बिंडाला ती मांडणी वगैरे. एवढी जोरात पळत चालली वरी माळ्यावर. टाकी म्हणजे त्यांची बाल्कनी हो ना.
इकडे इकडे ये, इकडे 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 इकडे, चल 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 इकडे चल. उठवू नका आता, थकली का? मला झोपू देत नाहीत. अंगावरनं उड्या मग तिच्यात चार पाच चक्रा असतातच बाबा. आता दमली हो ना? हे सुभा, दमली का? दमली तू? पळून पळून दमले हे ना? शंभी मारलं पाहिजे उगा, असं हाणलं पाहिजे. भीती तर लय वाटते. हां, दिवसभर झोपा काढतात आणि रात्रीचं कसं होतंय? ते झोपलं, हिला जाग आली आता, हे झोपत नाही लवकर. ऐ सुभा, झोप ना ग तू आता. वरून उड्या मारून पळाली ना मग हानते, फटकाच हानते. खायचंय मार? मार खायचंय का? हा.